डॉक्टर सुजय विखे यांचा पायी प्रवास, गावागावात थेट जनतेशी संवाद. निळवंडेचे पाणी पाईपद्वारे खेड्यापाड्यात पोहोचवणार, डॉक्टर विखे यांची महत्वाकांक्षा. मतदारसंघातील एक फुटही जागा निळवंडेच्या पाण्याविना राहणार नाही, डॉक्टर सुजय विखे यांची ग्वाही. आश्वी बुद्रुक येथे डॉक्टर विखे पाटील कारखान्याच्या नवीन संचालकाचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मतदारसंघातील एक स्क्वेअर फूट जागाही निळवंड्याच्या पाण्यावाचून राहणार नाही अशी ग्वाही दिली. कारखान्याची निवडणूक सभासदांच्या विश्वासामुळे तिसऱ्यांदा बिनविरोध झाली. कार्यक्रमात सुजय विखे यांनी शेजारील राजकीय प्रतिस्पर्ध्यांवर नाव न घेता टीका करत आमची लढाई व्यक्तींशी नाही तर विचारांशी आहे असं स्पष्ट केले. तसेच कार्यकर्त्यांनी खुर्चीच्या मोहापेक्षा संघटनेतील एकतेला प्राधान्य द्यावे असे आवाहनही केले आहे. खळी, आंबोरे, पिंपरी, खारगाव आदी भागांमध्ये लवकरच निळवंड्याचे पाणी पाईपद्वारे पोहोचवले जाणार असून दूध उत्पादकांना अर्ध्या दरात पशुखाद्य उपलब्ध करून दिले जाईल असेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अगोदर सुजय विखे यांनी स्थानिक नागरिकांच्या गावी पायी प्रवास करून संवाद साधला, ज्यात त्यांचा साधेपणा आणि जनसंपर्क अधोरेखित झाला आहे.